नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आता वडगाव येथील शेतकरी आपले माधव शिवाजी दुगाळे त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आता हे जे आपण हळद पाहतो की आता ह्या जमिनीमध्ये एक पूर परिस्थिती आली आहे. थोडंसं ह्या साईडचा एक नाला दाखवा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे म्हणतो की आपल्याला बा बऱ्याच ठिकाणी पूर फिरला किंवा शेतीमध्ये पाणी निचरा होत नाही, अशा जमिनीमध्ये फुटव्याची संख्या किंवा हळदीची क्वालिटी ही आपल्याला चांगल्या पद्धतीने येत नाही. येत नाही का याचं कारण एक आहे की आपण नियोजन करत नाही आणि नियोजन केले तर आपण पाहू शकतो की आता इथं मी पण दिसत नाही एवढ्या पद्धतीने हळद ही वाढलेली आहे. हळद जशी वाढत असते, निरोगी असते, तशाच पद्धतीने फुटवे पण दाखवायचे याच्यामध्ये. आता हे जे फुटव्याची संख्या असते त्याला लागणारे अन्नद्रव्ये, अन्न निर्मिती जी करायची पाण्याची किंवा मुळाची जी संख्या आहे ही पण आपल्याला टिकवणं महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीने याच्यामध्ये आपण जे मुळं आहेत हे पण आपण पाहिलो की ह्याच्यामध्ये मुळाची संख्या कुठपर्यंत गेली आहे आणि याचे जे फुटवे आहेत हे फुटवे पण निरोगी आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी काय होते की कालांतरानं करप्याचा याच्यावर अटॅक येतो, तो आपल्याला येऊ द्यायचा नाही आणि त्याची पण आपण निगा घेणं महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीनं आता याला जे लागणारे न्यूट्रिशन आपल्याला पुढे द्यायचे आहे, फॉस्फरिक ॲसिड किंवा आपलं फॉस्फो एटी फाईव्ह हे पवन ॲग्रोचे सोडायचे एकर दीड लिटर या प्रमाणात. आणि पुढे जे लागणार आहे त्याला आपल्याला कंद भरणीसाठी आणि क- फुटव्याची भरणीसाठी चाळीस चाळीस एक ट्रेस एलिमेंट्स हे आपल्याला सोडायचं आहे. आणि याच्यासोबत लागणार आहे की अशाच पद्धतीने इकडून दाखवा, जे खताचा जे नियोजन द्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये कॉम्बी किटचं द्यायचं आहे. आणि आपल्याला जे काही अन्नद्रव्य निर्मिती किंवा लागणारी ग- गरज आहे, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असे आपल्याला तिन्हीचं पण एका एका पद्धतीने ड्रीपमधून पण आणि आपल्याला खतामध्ये पण द्यायचं आहे. तर आता थोडंसं शेतकरी मित्रासाठी थोडंसं हा परिसर इथं तुम्ही दाखवू शकता की आता शेतकरी मित्रांनी घ्यायची काळजी आहे. बऱ्याच ठिकाणी पानाची संख्या जी करपलेली किंवा पिवळसर आपल्याला वाटत असते आणि ह्याच्यामध्ये जे कंदमाशीचा जो अटॅक असतो ह्याचं पण नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आता हे आपण ह्याच्यावरती दाखवायचं आहे मित्राच्या जवळ, आपल्या शेतकरी मित्राजवळ कंदमाशी आलेली आहे. तर ह्या कंदमाशीचं जे आपल्याला जे आहे फवारणीतून या माध्यमातून आपल्याला नियोजन करायचं आहे.
अरे उडी काय भिया
तर शेतकरी मित्रांनो, आता इथं दाखवा शेतकरी मित्रासाठी की हळदीची ही जी वाढ आणि फुटव्याची संख्या जी आहे ही एकदम युरो निरोगी आणि आरोग्यदायी आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे होणारी स कंदकूस सड वगैरे आहे ह्याच्यासाठी आपल्याला कार्बोसिल एकर एक ते दोन लिटर या प्रमाणात सोडायचं आहे. आणि शेतकरी मित्राकडून आपण जे अनुभव आपण जे स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
माधव शिवाजी दुबाळे,
माधवराव शिवाजी दुगाळे, राहणार तर आता आपण जे नियोजन केलं आहे खतामध्ये, आपण याला कॉम्बो किट टाकायला सांगितली होती, हे आपण त्रेपन्न किलोची सांगितली होती.
वडगाव. हो, टाकली
तर तुम्ही याला वापरले, ह्याचा रिझल्ट कसा वाटला आपल्याला?
टाकली टाकली. चांगला मस्त वाटला, भयानक.
एक नंबर रिझल्ट आहे ना? आणि आता इथून जे आपण पुढे सांगणार नियोजन आहे ते पूर्ण करणार का आपण?
करणार करणार,
शेतकरी मित्रांनी आपण सांगल्या पद्धतीने नियोजन करायला पाहिजे हे का न करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना. तर तुमचा अनुभव आता तुम्ही आपल्या शेतकरी मित्रासाठी सांगत आहात, एकदा तुमचा मोठ्या आवाजात मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस डबल झिरो एकोणपन्नास.
धन्यवाद मित्रांनो. आता अशाच पद्धतीने आपण नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत देत जाऊ. मागे एक वे- त्यांचा आपण व्हिडिओ टाकला होता आणि अशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आणि पुढील नियोजन कसं करायचं हे सांगत आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता ही पूर्ण जी हळद आहे ही एकदम चांगली तंदुरुस्त आहे. धन्यवाद मित्रांनो.